मालिकेच्या सेटवर काम करत असताना किंवा चित्रपटाच्या सेटवर काम करत असताना अभिनेता अभिनेत्री एकमेकांच्या प्रेमात पडतात आणि मग लग्नबंधनात अडकतात. ही गोष्ट काही नवीन नाही. एकमेकांसोबत रोमॅन्टिक सीन शूट करत असताना अभिनेता आणि अभिनेत्री यांच्यातली जवळीक वाढते. पण मालिकेत जर एकमेकांचे बहीण भाऊ असतील तर? आज आम्ही तुम्हाला एक अशी जोडी सांगणार आहोत जे मालिकेत बहीण भाऊ होते पण खऱ्या आयुष्यात ते प्रेमात पडले आणि आता ते एकमेकांचे नवरा बायको झालेत. हे दोघे मालिकेच्या सेटवर भेटले, नंतर प्रेमात पडले. गेल्या अनेक वर्षापासून ते रिलेशनशिपमध्ये होते. दोनच वर्षापूर्वी त्यांनी साखरपुडा केला होता, पण दोन वर्षानंतर आता ते लग्नबंधनात अडकतायत. ही जोडी खूपच शॉकिंग आहे. ही जोडी आहे swanand ketkar आणि akshata apteची. या दोघांना आपण छत्तीस गुणी जोडी या मालिकेमध्ये बहीण भावाच्या भूमिकेत पाहिलं आहे. हे ऑनस्क्रीन भाऊ बहीण आता ऑफस्क्रीन नवरा बायको झालेत. या दोघांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत. अक्षताला आपण खास करून नवरी मिळे हिटलरला या मालिकेसाठी ओळखतो, तर स्वानंदला आपण तू तेव्हा तशी या मालिकेतील रुमानी खरेच्या बॉयफ्रेंडच्या रूपात पाहिलं आहे. अक्षता आणि स्वानंद गेले अनेक वर्ष रिलेशनशिपमध्ये आहेत. दोन हजार तेवीसमध्ये दोघांनी साखरपुडा केला होता. साखरपुड्याच्या दोन वर्षांनी आता दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. तर मग तुम्हाला ही जोडी आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. सोबतच तुम्हाला अशा मराठी आणि हिंदीमधल्या ऑनस्क्रीन बहीण भाऊ किंवा वेगळ्या जोड्या नंतर प्रेमात पडून लग्नबंधनात अडकलेल्या आठवत असतील किंवा एकमेकांच्या प्रेमात पडलेल्या आठवत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.